हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी कसे आहात? I hope मस्त आणि आनंदित असणार आणि फेब्रुवारी मार्च महिन्यातली झाडांवरची आपली कामं सुरूच असणार, त्यानंतर थोडी जमिनीची मशागत देखील सुरू असणार. मंडळी मार्च महिना हा असाच असतो की या महिन्यामध्ये तुम्ही कुठलीही कटिंग लावा किंवा कुठलेही सीड्स थ्रू रोप लावा, अगदी छान प्रकारे त्याची ग्रो होत असते. मंडळी आपल्या भारतीय स्वयंपाकात हिरव्या मिरचीचा भरपूर असा वापर होत असतो. घरी शिमला मिरची वाढवणे अगदी सोपे आहे. नियमित पाणी द्या, महिन्यातून एखादं खत द्या. शिमला मिरची ही आपल्या सर्वांच्याच आवडीची भाजी असते. चायनीज पदार्थामध्ये देखील शिमलाचा वापर भरपूर प्रमाणात केला जातो. सलाडमध्ये देखील त्याचं सेवन केलं जात असतं. हिरवी, पिवळी, लाल अशा रंगामध्ये ही मिरची उपलब्ध होत असते. तसंच वजन मेंटेन ठेवण्यास देखील हिचा वापर करण्यात येत असतो, म्हणजे हिची मदत होत असते. कॅलरी अधिक नसल्याने त्याचे बॅड कोलेस्ट्रॉलमध्ये रूपांतर होत नसतं. सो मंडळी आज आपण फुलांविषयी किंवा एखाद्या फर्टिलायझरविषयी माहिती न घेता सिमलाविषयी माहिती घेणार आहोत. आणि यामागची जी काही हे जे सिमलाचं झाड आहे ते मी नर्सरीमधून विकत आणून उगविलेलं आहे किंवा याला घरीच सीड्स थ्रू ग्रो केलेलं आहे ते देखील जाणून घ्या. व्हिडिओ छोटासा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्हाला देखील या व्हिडिओची नक्कीच मदत होणार आहे. मंडळी शिमला मिरची आपण घरी लागवड करणं हे अतिशय सोपं आहे. बरेचदा याची रोपे भाजीपाल्याच्या नर्सरीत देखील मिळतात. घरी तयार करावायचे जर असले तर एखादी पिकलेली मिरची घ्यायची आणि तिचे बी काढून सावलीत वाळवून घ्यायचे. त्यानंतर ते सीड्स आपण कोकोपीट आणि माती आणि खत यांचा वापर करून छोटे पेपर कप जे असतात त्यांमध्ये ते ग्रो करायला ठेवून द्यायचे. त्यानंतर बी पासून ज्यावेळेस रोपं तयार झाली की ती आपण मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची किंवा त्यांचं रिपोर्टिंग करून घ्यायचं असतं. सो अशा प्रकारे अगदी इझिली सीड्स थ्रू देखील शिमला मिरची उगवणं सोपं आहे. ॲक्च्युली हे मी देखील नर्सरीमधून विकत आणलेलं नव्हतं. एखाद्या कुंडीमध्ये याचे सीड्स पडलेले असतील किंवा एखाद्या खतात जर टाकले गेलेले असतील सो त्याच्या थ्रू हे आपोआप उगवलेल्या होते. एकसारखे आठ ते नऊ असे हे वेगवेगळ्या कुंडींमध्ये दोन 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 उगवलेले होते. सो मला वाटलं आधी की हे एखादं तण किंवा गवत असेल म्हणून, पण सर्वच एकसारखी दिसत होती, मात्र त्यांच्या कुंड्या ह्या वेगवेगळ्या होत्या. सो ते थोडं मोठं झाल्यानंतर त्यावर मी गुगलने सर्च केलं की हे प्लांट कुठलं आहे म्हणून. जर तुमच्याही कुंडींमध्ये असे वेगवेगळे प्लांट्स उगवत असतील तर त्याची एक ट्रिक आहे. आपण काय करायचं, गुगलला ह्या पिकत्या रोपाचा फोटो घ्यायचा आणि त्यानंतर त्याला कॉमन प्लांट नेम म्हणून टाकायचं किंवा common name of this plant असं टाकलं ना तर बरोबर आपल्याला त्याचं त्या प्लांटचं नेम त्या ठिकाणी मिळत असतं. सो मला देखील त्या ठिकाणी याचं उत्तर मिळालं आणि याचं कॅप्सिकम किंवा येलो कॅप्सिकम असं म्हणून मला ऑप्शन आलं. सो मी देखील म्हटलं थोडी उत्सुक झाली की चला उगवलेली जी काही शिमला आहे याचं आपण पीक घेऊया आणि यापासून खरोखरच फळ मिळतं किंवा नाही ते देखील पाहूया. सो गेले तीन ते चार महिन्यापासून त्याची हळूहळू त्यावर मेहनत मशागत म्हणा जे काही आहे ते चाललेलं आहे. तिला वेळोवेळी पाणी देणं, खत देणं, त्यानंतर सगळ्या गोष्टींचा त्याच्यावर प्रयोग चाललेला होता आणि सक्सेसफुली त्यावर आता दोन जे काही सिमलाची फळं आहेत ती या ठिकाणी ग्रो झालेली आहे. भरपूर असे फुलं देखील आलेले होते, पण बाकी फुलगळती ही झाडाने केलेली होती. सो त्यामागे देखील वेगवेगळे रिझन आहे, कारण की कुंडीमधली जी स्पेस आहे ती देखील कमी पडत आहे आणि एका झाडावर दोन ते चार फुलांपेक्षा स्वतः झाड जास्त ओझं ठेवत नसतं, म्हणून बाकीची फुलगळती आहे ते झाड स्वतःहून करत होतं. चला तर मग मंडळी थोड्या टिप्स जाणून घेऊया. तुम्ही देखील अगदी घरच्या घरती अगदी इझिली तुम्ही हे शिमला मिरची लावू शकता. सर्वात पहिले की याला पूर्ण वेळ उन्हात ठेवण्यापेक्षा अर्ध वेळ उन्हात ठेवलं तर याने छान फळं येत असतात. मिरचीला चांगला निचरा होणारी माती आवडते, परंतु वाढीच्या हंगामात यांना नियमित पाण्याची आवश्यकता असते. सो या ठिकाणी पाणी दिलेलं नव्हतं म्हणून तुम्ही पाहू शकता की संपूर्ण त्याची जी पानं आहेत ती डाऊन झालेली होती. म्हणून रोज सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम मी भरपूर असं पाणी या कुंडीला देत असते. त्यानंतर शिमला मिरचीला लाल मातीची गरज असते, कारण कमी पाण्यात छान प्रकारे तयार होत असते. जर आपण काळ्या मातीत तिची लागवड केली तर काळी माती ही पाणी किंवा वॉटर होल्ड करून ठेवत असते, त्याने शिमला म्हणा किंवा capsicum यायला उशीर होतो किंवा काही वेळेस तर तो येतही नाही. सो उन्हाचं झालं, मातीचं झालं, त्यानंतर पाण्याचं देखील झालं. नेहमी कुंडी ही स्वच्छ ठेवा आणि झाडाला जर तीन ते चार capsicum आलेली असेल तर झाडावर भर होत असतो. अशा वेळेस वारा असेल तर रोपांना आधार देण्यासाठी बांबू. सो मंडळी आता वेळ झालेली होती की जी काही ही capsicum आलेली होती याला येऊन जवळपास दहा पंधरा दिवस झालेले होते. मी याची वेट करत होती की हिचा कलर हा ग्रीनवरून येलोवर जातो किंवा नाही, पण तो काही टर्न झाला नाही. शेवटी हिला आम्ही काढून घेतली, कारण की त्यानंतर बाकीची जी फुलं होती तर त्यापासून देखील capsicum आम्हाला तयार करून घ्यायच्या होत्या. सो या ठिकाणी ही एक काढून ठेवलेली आहे, एक तर आहे झाडावर आणि बरेच असे फुलं देखील आहे. मंडळी आपल्याला जर capsicum लावायची असते तर सीड्स लावण्यापासून साठ ते नव्वद दिवसात म्हणजे दोन ते तीन महिन्यामध्ये शिमला मिरची काढणीसाठी तयार होत असते. या प्रोसेसमध्ये कोणत्याही टप्प्यावर आपण याची कापणी करू शकतो. सो चमकदार घट्ट शिमला मिरची ही आपण या ठिकाणी घरच्या घरी अशा प्रकारे कात्रीने कापून घ्यायची आहे. त्यानंतर कुंडी ही नेहमी स्वच्छ ठेवायची आहे. यानंतर यावर कुठल्याही ॲड व्हायरसचा म्हणावं किंवा कुठल्या कीटकांचा अटॅक होतो तर तो यामध्ये गोगलगाय किंवा शिमला मिरचीच्या रोपांना गोगलगाय मात्र नुकसान करू शकते किंवा मावा, पांढरी माशी, सुरवंट हे देखील हल्ला करत असतात. तो सो अशा टायमिंगला आपण इन्सेक्ट स्प्रे वापरायचा असतो. सो यावेळेस तुम्ही नीम ऑइल वगैरे वापरू शकता. माती ही नेहमी अशा प्रकारची भुरभुरीत आणि मोकळी असावी. घट्ट माती ही शिमला मिरचीला आवडत नसते. सो नेहमी well drain soil potting mixture कसं तयार करावं या रिगार्डिंग देखील मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत आलेली आहे. त्याचप्रमाणे जर आपण पॉटिंग मिक्सचर तयार केलं तर पाणी दिल्यानंतर देखील आपली माती ही चिकट.
सो मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी कॅप्सिकमचा फर्स्ट जो काही ट्राय होता तो अगदी सक्सेसफुली झालेला होता. सो नेक्स्ट टाईम देखील मी ट्राय नक्कीच करणार आहे. हे तर आपोआप आलेलं जे काही झाड होतं त्या थ्रू मी या ठिकाणी हे जे काही होतं कॅप्सिकम घेतलेलं होतं, पण नेक्स्ट टाईम मात्र नक्कीच प्रॉपर वे आणि ग्रो बॅग्समध्ये अशा प्रकारे घरच्या घरी फळभाज्या मात्र नक्कीच तयार करणार आहे. आणि तुम्हालाही अशाच फळभाज्या तयार करायची हौस असेल तर तुम्ही देखील आता या मार्च महिन्यापासून मात्र नक्कीच सुरुवात करू शकता. चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. आणि हा व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचा ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा पुढचा गार्डनिंगचा व्हिडिओ तुम्ही माझा मिस करणार नाही. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र take care and bye, happy gardening.